नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर हा दृश्यात पाहायला मिळतोय तो प्रकार कुठला नसून हा बीड शहरातील आहे. खरं तर हा प्रकार कोणते चोरटे नसून, हल्ले करून नसून हे आहेत कार्यकर्ते. ह्या कार्यकर्त्यांनी चक्क एका सर्वसामान्य कुटुंबाला भाजपला म्हणजे कमळाला का मतदान केलं या कारणावरून रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान चक्क यांच्या घरावर बीड या ठिकाणी हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये घरातील अनेक गोष्टी ह्या तोडफोड करत या बिल्डिंगची पूर्ण काचा फोडल्या आहेत. यामध्ये घरात रात्रीच्या वेळी शांत झोपेत असलेले सगळं कुटुंब हे भयभीत झालं आहे. या घरातील हे व्यक्ती आहेत राऊतमारे कुटुंब. मात्र या कुटुंबावर यांना झोपेत माहीत नव्हतं आज आपण जे मतदान केलं आहे ते आज आपल्या अंगलट येईल. कारण मतदान हे आपल्या मनाने असतं, कोणाच्या सांगण्यावरून असतं. मात्र मतदान जर कोणी जोर जबरदस्तीने करत असेल तर त्यावर खरं तर शासन प्रशासन हे गुन्हा दाखल करतं. मात्र आपल्या मर्जीने केलेलं मतदान हे दुसऱ्याला कळतं कसं, हाच मोठा प्रश्न आहे. आणि कळल्यानंतर हा असा प्रकार होऊ शकतो ही सगळ्यात मोठी गोष्ट इतक्या वर्षात आज पुढे आली आहे. कारण आता हे राऊतमारे कुटुंब पूर्ण भयभीत झाले. यामध्येच या कुटुंबावर झालेला हल्ला ऐकल्यानंतर चक्क पंकजा मुंडेंनी देखील या कुटुंबाची भेट घेत धीर दिला आहे. यामध्ये पंकजा मुंडेंनी सगळे दौरे रद्द करत त्यांनी चक्क या कुटुंबावर रात्री झालेला हल्ला ऐकल्यानंतर चक्क सगळे दौरे रद्द करत आपण या कुटुंबाला भेटलं पाहिजे या दृष्टिकोनातून या कुटुंबाची रात्री भेट घेतली. त्यानंतर या कुटुंबाला धीर देखील दिला. मात्र या सगळ्या हल्ल्यानंतर या सगळ्या हल्लेखोरांविरुद्ध बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर काय म्हणतायत पाहूया.
राऊतमारे जे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये राहतात, जे मूळचे कुर्ला या गावातले आहेत, ता तालुका बीड. पर सोमवारी जे निवडणूक झाली, निवडणुकीनंतर मध्यरात्री त्यांच्या घरावर काही लोकांनी हल्ला केला, त्यांच्या घरावर दगडफेक केली आणि त्यांना दहशतीखाली आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये ते जे कुटुंब होतं अत्यंत भेदरलेल्या स्थितीत होतं. तर त्यांच्या सांगण्या सांगण्याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यांनी कमळाला मतदान का केलं, कमळ या चिन्हाला. म्हणून आम्ही तो गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक आरोपी देखील अटक केलेले आहे. बाकीचे ते आरोपी हे फरार आहेत, त्यांचा देखील आमचा शोध चालू आहे.
हे मात्र शासन प्रशासनाचं म्हणणं आलं. मात्र मतदान करणं हे आपल्या हातात असतं. मात्र हे मतदान करताना देखील दडपशाही होत असेल तर हे मतदान भविष्यात आपल्या काय कामाचं, हा देखील मोठा प्रश्नचिन्ह पुढं येत आहे. कारण मतदान कोणालाही करा, हे दडपशाही आपल्या उराशीच असेल असं तरी एकंदरीत या प्रकरणातून पुढे येत आहे. मात्र या प्रकरणात ही सगळी जी गोष्ट झाली आहे त्यामुळं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. Rohit Dikshit, Maharashtra news time, Beed.